आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. वंचित बहुजन आघाडीचे डी सी पाटील यांचा शक्तीप्रदर्शनाने अर्ज दाखल. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डी सी पाटील यांनी मोठ्या शक्तीप्रदर्शनाने अर्ज दाखल केला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले लोकसभा मतदारसंघात यंदा कधी नव्हे ती चुरस पाहावयाला मिळणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे डी सी पाटील यांचा मोठा नेटवर्क आहे. त्याचबरोबर उमेदवारी अर्ज दाखल करताना वंचित बहुजन आघाडीचे नेते, जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सभासद हे मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.